मी कोकणकर वैभव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आपण होळी शिमगोत्सवासाठी आपण कोकणात जाणार आहोत आपल्या गावी. तर आपण CSTवरून मँगलोर ट्रेन पकडून कणकवलीला जाणार आहोत.
नात्यांच्या बंधात धुंद मोहरते, मन उधाण वाऱ्याचे गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे.
गावी जाण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला आलो तर तिकिटासाठी गर्दी तर खूप होती आणि लाईनमध्ये राहूनच मी तिकीट मिळवलं.
हुरहुरत्या सांजेला कधी एकटेच झुरते, सावरते बावरते झडते अडखळते का पडते, कधी आशेच्या हिंदोळ्यावर मन हे वेडे झुलते, मन तरंग होऊन पाण्यावरती फिरते, अन क्षणात फिरून आभाळाला भिडते. मन उधाण वाऱ्याचे गुज पावसाचे, का होते बेभान कसे गैवरते. मन उधाण वाऱ्याचे गुज पावसाचे, का होते बेभान कसे गैवरते. मन उधाण वाऱ्याचे.
ऋण झुणते गुणगुणते, कधी गुंतते हरवते, कधी गहिऱ्या डोळ्यांच्या डोहात पार बुडते. तळमळते सारखे बापडे, न कळत का भरकटते. कधी मोहाच्या चार क्षणांना मन हे वेडे फुलते. जाणते जरी हे पुन्हा पुन्हा का चुकते, आवडे तरी भासांच्या मागून पळते. मन उधाण वाऱ्याचे, ओझ पावसाचे.
सकाळी 6 वाजून 18 मिनिटांनी मी कणकवली स्टेशनला उतरलो.